नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नीती IASमध्ये आपलं स्वागत आहे. MPSC राज्यसेवा मेन्स 2025साठी नीती IASने करंट इश्यूज, चालू घडामोडींवरती एक करंट बेस्ड इश्यूज डिस्कस करायचा प्रोग्राम सुरू केलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती हा अवेलेबल असेल. त्याचसोबत तुम्हाला नीती अकॅडमी ॲपवरती सुद्धा करंट इश्यूज अवेलेबल होतील. तर हा जो प्रोग्राम आहे हा मेन्ससाठी खूप महत्त्वाचा ठरतोय, कारण मेन्सचे जे प्रश्न आहेत तर इथूनच बनताना आपल्याला दिसतील. तर आज सुरू करतोय आपण एक करंट इश्यूज घेऊन आलेलो आहे. 13 नोव्हेंबर 2025च्या न्यूजपेपरमधून, द हिंदूमधून एक इश्यूज आपल्याला भेटलेला आहे. हा इश्यू आपण बघूया. द हिंदूमध्ये, आजच्याच द हिंदूमध्ये आपल्याला दिसतंय की एक आर्टिकल आलेलं आहे, why does India's road safety system keeps failing. इंडियाची जी रोड सेफ्टी सिस्टम आहे ती का फेल होत आहे, सुप्रीम कोर्टची टिप्पणी याच्यावरती आलेली आहे आणि त्यामुळे हा टॉपिक आपल्याला MPSC मेन्ससाठी इम्पॉर्टंट ठरतो. यातून आपल्याला प्रश्नही विचारले जातील आणि त्यासाठी लागणारं उत्तरही आपल्याला याच्यातच मिळतंय. सो मुलांनी न्यूजपेपर खूप केअरफुली वाचणं आता गरजेचं आहे. जसं आपण कालच्या लेक्चर्समध्ये डिस्कस केलं की most of the answers can be written from the newspapers and the content from the newspapers. तर आता आपण बघूया की यामध्ये कशा प्रकारे यामध्ये आपल्याला उत्तरं लिहिता येतील. So let us see, this article was related to the road safety. Okay, तर भारताची रस्ते सुरक्षा अपयशी का ठरते आहे याच्यावरती हा आपल्याला आर्टिकल आहे. हा संबंधित आर्टिकल MPSCच्या अभ्यासक्रम GS2 मध्ये आपल्याला उपयोगी पडू शकतो. त्याचसोबत आपल्याला GS3च्या इकॉनॉमी आणि इन्फ्रास्ट्रक्चर हा पार्ट देखील इथं कव्हर होतो. तर जर प्रश्न याच्यावरती आला तर पेपर 2 किंवा पेपर 3 याच्यामध्ये तुम्हाला हा प्रश्न दिसेल. ओके, चला आता याच्याबद्दल आपण थोडं थोडं जाणून घेऊया की या आर्टिकलमध्ये काय काय म्हटलं गेलंय. तर याची पार्श्वभूमी अशी आहे की सुप्रीम कोर्टने टिप्पणी केली होती, राजस्थान आणि तेलंगणा या दोन ठिकाणी भीषण अपघात आपल्याला बघायला मिळालेले होते आणि त्या अपघातांमध्ये मोठ्या प्रमाणावरती जीवितहानी झालेली आहे. त्याच्यामुळं सुप्रीम कोर्टने याचा कॉग्निझन्स घेत याच्यावरती टिप्पणी केलेली आहे. जर तुम्ही आकडेवारी बघाल तर प्रिव्हियस इयर्समध्ये 2023मध्ये 1.7 लॅखहून अधिक लोकांचा मृत्यू रोड अपघातात झालेला दिसतो. रस्ते अपघातांमध्ये साधारणतः 1.7 लॅख लोकांचा मृत्यू 2023चा डेटा इथं दिलेला आहे. तर एवढे लोक फक्त रस्ते अपघातांमध्ये मृत्युमुखी पडलेले आपल्याला दिसत आहेत. आणि पुढे जर बघाल तर हे का होतंय, तर हे व्यवस्थेतील अपयश मानलं जातंय. भारतामध्ये मोठ्या प्रमाणावरती लोकांचा मृत्यू रोड ॲक्सिडेंटवरती आपल्याला बघायला मिळतोय आणि याची जबाबदारी कुणावरती आहे तर व्यवस्थापनेवरती आहे. भारतातील रस्ते सुरक्षा प्रणाली, परवाना अंमलबजावणी, पायाभूत सुविधा आणि अपघातानंतरची सेवा, हे चार पॉइंट्स आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. परवाना, अंमलबजावणी, पायाभूत सुविधा आणि अपघातानंतरच्या सेवा, आणि ह्या चारच पॉइंट्सवरती आपल्याला उत्तर सुद्धा लिहायचं आहे. आणि ह्या चारही पातळ्यांवरती देश अपयशी ठरलेला दिसतोय असं सुप्रीम कोर्टाची टिप्पणी आपल्याला इथं समोर आलेली आहे. तर पुढे बघूया आपण ड्रायव्हिंग परवान्यातील काय काय समस्या आहेत. ओके, परवान्यातील समस्या जर तुम्ही बघाल तर औपचारिक चाचणीचा अभाव हा एक सगळ्यात मोठी समस्या आपल्याला इथं दिसून येते. म्हणजे भारतामध्ये बऱ्याचशा राज्यांमध्ये अजूनही औपचारिक चाचणी न घेता लायसन्स इश्यू केले जातात. ओके, सो भारतात ड्रायव्हिंग लायसन्स औपचारिक चाचणीशिवाय दिल्याचे दिसते. अत्यंत साध्या चाचणीने सुद्धा लायसन्स मिळत आहेत. हा एक पहिला मुद्दा इथं उपस्थित झालेला आहे. दुसरा मुद्दा जर बघाल तर वास्तविक परिस्थितीपासून दूर आहे. जी चाचणी आपण घेतोय, जे ड्रायव्हिंग लायसन्ससाठी टेस्ट घेतली जाते, तर ती एक फॉर्मल प्रोसेस म्हणून कंडक्ट केली जाते, परंतु हे वास्तविक रियालिटीपासून हे जरा दूर आहे. रियालिटी काय आहे? भारतातील रोड्स कंजेस्टेड आहेत किंवा त्याच्यावरती आपल्याला जर बघाल तर ड्रायव्हिंग टेस्ट फक्त छोट्या ट्रॅकवरती होते, वास्तविक रस्त्यांसारखे कौशल्य इथं तपासलं जात नाही. इव्हन 1 किलोमीटरपेक्षाही कमी आपल्याला तिथं ड्राईव्ह करून दाखवायची जरूरत पडते. तर अशा परिस्थितीमध्ये योग्य तो व्यक्ती स्किल्स आहेत का नाही हे सगळं चेक यामध्ये होत नाही असं दिसून आलेलं आहे. जर पुढे बघायला आपण तर जड वाहनांची वाहन चालकांसाठी कोणतीही व्यवस्था इथं केलेली दिसत नाही. 15 टनांपेक्षा जड वाहनं चालवणारे जे ड्रायव्हर्स आहेत तर त्यांच्यासाठी कोणतंही प्रमाणित प्रशिक्षण नाही. ओके, महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्या की जड वाहनं जी चालवत आहेत त्यांच्यासाठी प्रमाणित प्रशिक्षण नाही आणि लायसन्स घेतल्यानंतर कौशल्य, शारीरिक चाचणी किंवा शारीरिक क्षमता किंवा मानसिक क्षमतेची नियमित तपासणी हेही आपल्याला इथं होताना दिसत नाहीये. 3 मुद्दे महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्या. ड्रायव्हिंग परवान्यातील समस्या, औपचारिक चाचणीचा अभाव, वास्तविक परिस्थितीपासून दूर आहे आणि जड वाहनं चालवणारे जे ड्रायव्हर्स आहेत तर त्यांच्यासाठी कोणतीही व्यवस्था इथं आपल्याला नाही. अजून एक महत्त्वाचा मुद्दा जर बघाल तर जे ड्रायव्हर थकलेले आहेत किंवा दृष्टीहीन आहेत, ओके, ज्यांचं वय झालेलं आहे, थकलेले आहेत, ज्यांची दृष्टी दोष आहे किंवा आजारी ड्रायव्हर्स असतील तर दीर्घ अंतरावरती वाहन चालवताना आपल्याला दिसतात आणि हे ड्रायव्हर्स समाजाला जास्त धोकादायक ठरत आहेत. ओके, तर हाही पॉइंट इथं उपस्थित झालेला आहे. पुढचा मुद्दा आपण बघूया याच्यामध्ये.
कायद्याची अंमलबजावणी कमकुवत. कायद्याची अंमलबजावणी कमकुवत. काय काय आहेत मुद्दे लक्षात ठेवायचे आहे आणि हेच मुद्दे तुम्ही उत्तर देखील लिहू शकता. ह्याच मुद्द्यांचा वापर करून तुम्ही उत्तर देखील लिहू शकता. म्हणजे as it is points you have to write in the examination. Okay, तर पुढचा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. मुख्य कारण काय काय आहेत? वेग, ओव्हरलोडिंग, लेन उल्लंघन आणि दारूच्या नशेत वाहन चालवणे. हाताने अंमलबजावणी म्हणजे manual, you will see this is manual policing इथं आपल्याला बघायला मिळते. अंमलबजावणी मोठ्या प्रमाणात हाताने होते, मॅन्युअली होते. मानवी त्रुटी व भ्रष्टाचाराची शक्यता याच्यामध्ये दिसून येते. म्हणजे कायद्याची जेव्हा अंमलबजावणी होते तर तिथे आपण टेक्नॉलॉजीचा उपयोग न करता आपण मॅन्युअली त्याला इम्प्लिमेंट करतो. त्याच्यामुळे इथे एरर्स आपल्याला दिसून येत आहेत, त्रुटी दिसून येत आहेत आणि रोडवरती बऱ्याच वेळा भ्रष्टाचाराची शक्यता आपल्याला दिसून येते. पुढच्या पॉईंट जर तुम्ही बघाल तर तंत्रज्ञानाचा अपुरा उपयोग. जिथे तंत्रज्ञान उपलब्ध आहे, फॉर एक्झाम्पल कॅमेरे असतील, डिजिटल चलन असेल, तिथेही कव्हरेज कमी, डेटा प्रणाली कमकुवत, दंड कमी आणि प्रभावहीनता आपल्याला दिसून येते. सो ह्याही त्रुटींबद्दल तुम्ही पॉईंट्स लक्षात घ्या. पुढचा पॉईंट जर बघाल तर इलेक्ट्रॉनिक्स अंमलबजावणीचा अभाव हा एक पॉईंट आहे. सर्वोच्च न्यायालयाचं असं म्हणणं आहे की सर्वोच्च न्यायालयाने इलेक्ट्रॉनिक अंमलबजावणीवरती भर दिला, परंतु राज्यांमध्ये त्याची अंमलबजावणी अत्यंत कमी आहे. हेही सर्वोच्च न्यायालयाची टिप्पणी आपल्याला इथं बघायला मिळते आहे. सो रोड सेफ्टीवरती आपल्याला हा डेटा आहे आणि हा प्रत्येक पॉईंट तुम्हाला अँसर लिहिण्यासाठी महत्त्वाचा आहे. पुढचा मुद्दा जर बघाल तुम्ही तर रस्ते पायाभूत सुविधा कमकुवत आहेत. चुकीच्या प्रकारे बांधलेले रस्ते हेही एक मोठा कारण आहे रोड अपघातांसाठी. चुकीच्या प्रकारे बांधलेले जे रस्ते आहेत तर ते एक मोठं कारण आपल्याला दिसून येतं. संरचनात्मक त्रुटी, असुरक्षित पार्किंग, देखभाल आणि कामातील त्रुटी आणि शहरांमधील पायाभूत समस्या, हे चार महत्त्वाचे सब पॉइंट्स आपल्याला इथं मिळून आलेले आहेत. संरचनात्मक त्रुटी मीन्स नीट उतार नसलेले, क्रॅश बॅरियर्सचा अभाव, यामुळे देखील अधिकाधिक प्रमाणात ॲक्सिडेंट्स होत आहेत. पुढचं बघाल तर असुरक्षित ट्रक पार्किंग, महामार्गांवरती ट्रक पार्किंग सुरक्षित जागेत नाहीत, त्यामुळे वाहनाला अडथळा निर्माण होतोय. आता इथं पिक्चरमध्ये तुम्ही बघाल की बरेच असे ट्रक पार्क केलेले दिसतात जिथं की रोडच्या साईडलाच इथं पार्किंग आहे आणि अशा प्रकारच्या उतारावरच्या रस्त्यांवरती क्रॅश बॅरियर्सचा अभाव असतो किंवा वळणाच्या रस्त्यांवरती योग्य ते बँकिंगचा अँगल दिलेला नसतो, हेही कारणामुळं इथं रोड ॲक्सिडेंट आपल्याला बघायला मिळतात.
तुटलेले डिवायडर्स, विना संकेत रस्त्यांवरती कामे हे देखील देखभालीतील मोठी कमतरता दर्शवते आणि शहरामध्ये पायाभूत सुविधेची समस्या आहे. म्हणजेच इथं आपल्याला फूट और पेडेस्ट्रियनसाठी सुविधा नजर येत नाही किंवा अंधारी आणि अपुरी प्रकाश योजना हे कारण इथं रस्ते ॲक्सिडेंट्समध्ये समोर आलेलं दिसून येतं. ठीक आहे, पुढचा मुद्दा आपण बघूया याच्याचमध्ये, अपघातानंतरची व्यवस्था अकार्यक्षम आहे. Okay, so after the accidents we do not have appropriate services. Okay, आणि त्याच्यामुळं जो गोल्डन आवर आपण म्हणतो, जो गोल्डन आवर आहे तर तो अचीव होत नाही. गोल्डन आवर म्हणजे काय की अपघातानंतर जो एक स्पेसिफिक टाइम पिरियड असतो त्या टाइम पिरियडमध्ये जो अपघातग्रस्त व्यक्ती आहे त्याला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. खूपशा वेळेस आपण बघतोय की लोक स्वतःच्या व्हेकलमध्ये त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवताना दिसतात, परंतु ॲम्ब्युलन्सचा अभाव किंवा ॲम्ब्युलन्स वेळेवरती पोहोचणे हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा इथं आहे. सो गोल्डन आवरमध्ये जेव्हा पेशंट हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकत नाही त्यामुळे देखील आपल्याला जास्त प्रमाणावरती इथे डेथ्स बघायला मिळतात. सो अपघातानंतरची उपचार व्यवस्था कार्यक्षम बनवणे हेही आपलं खूप एक मोठं कार्य आहे. सजेशन्समध्ये सुद्धा तुम्हाला हे उत्तर लिहिताना खूप फायदेशीर ठरेल. ॲम्ब्युलन्स सेवेमधील विलंब, बघा इथं पहिलाच पॉईंट दिसतोय की ॲम्ब्युलन्स सेवेमधील विलंब. ओके, विशेषतः ग्रामीण भागात अत्यंत कमकुवत असलेल्या ॲम्ब्युलन्स सेवेमुळे अपघातस्थळी मदत पोहोचण्यास 1 तासाहून अधिक वेळ लागतो. ओके, दुसरा जर बघाल तर औद्योगिक उपकरणांची कमतरता, पीडितांना अनेकदा पोलीस किंवा सामान्य नागरिक वाहून नेतात. Most of the times we have seen the patients were carried on the bikes also, on the bicycles also. Okay, so दुर्गम भागामध्ये अशा प्रकारे इथं आपल्याला पाहायला मिळते परिस्थिती. वैद्यकीय साधने उपलब्ध नसतात, त्यामुळे असुरक्षित वाहतूक होते. ओके, सो हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. पुढचा मुद्दा तुम्ही बघाल तर अपुरे रुग्णालय आणि ट्रॉमा सेंटर. सो महामार्गांजवळ रुग्णालयांमध्ये सहसा ट्रॉमा विशेष तज्ज्ञ, रक्तपेढी किंवा पुनर्जीवन रिससिटेशन सुविधा नसतात, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला डेथ्सची संख्या वाढताना दिसते आहे. सो अपुरी सुविधा महामार्गांजवळ असल्यामुळे हा प्रकार आपल्याला इथं नजर येतो. पुढे जर बघाल तर right to trauma care, okay, right to trauma care कायदा करण्याचा प्रस्ताव आहे, त्यामुळे वेळेवरती सुरक्षित आपत्कालीन प्रतिसाद सुनिश्चित होईल. जर तुम्हाला सजेशन्स विचारलं तर तुम्ही सजेशन्समध्ये हे लिहू शकता की राईट टू ट्रॉमा केअर जर दिलं तर कदाचित आपल्याला वेळेमध्ये आपत्कालीन प्रतिसाद मिळेल आणि त्याच्यामुळं डेथ्स कमी करण्यामध्ये मदत होईल. ओके, पुढचा मुद्दा आपण बघूया तर विविध समन्वयाचा, विविध विभागांमधील समन्वयाचा अभाव हे देखील एक महत्त्वाचा मुद्दा इथं उपलब्ध होतोय.
परवाना, अंमलबजावणी, रस्ते अभियांत्रिकी आणि आरोग्य सेवा वेगवेगळ्या विभागांकडे आहेत. ठीक आहे, परवाना विभाग RTOकडे असतं, आरोग्य सेवा हे हेल्थ डिपार्टमेंट आहे, रस्ते अभियांत्रिकी रोड ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्री आहे आणि अंमलबजावणी जनरल ॲडमिनिस्ट्रेशनकडं आपल्याला याचं दिसून येतं. सो ह्या सगळ्यांचा समन्वय असणं महत्त्वाचं आहे. हे चार वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. एक्झाममध्येही तुम्ही अशाच प्रकारे उत्तरं लिहा आणि हे पॉईंट्स आहे तसे तुम्ही एक्झाममध्ये मेन्शन्स करा, त्याच्यामुळं तुमचं आन्सर खूप चांगलं आणि इफेक्टिव्ह बनू शकेल. पुढचा मुद्दा तुम्ही बघा, अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत MPSC साठी. सो परवाना प्रणालीमध्ये सुधारल्याशिवाय अपघात कमी होणार नाहीत. सजेशन्स बघा, अंमलबजावणी तंत्रज्ञान आधारित केली पाहिजे आणि रस्ते अभियांत्रिकी सुरक्षिततेला प्राधान्य देऊन पुन्हा डिझाईन करणे आवश्यक आहे. These are the suggestions, way forwards, conclusion, remarks. You have to write the conclusions while writing the answers. So these points will be helpful for you while writing the answers. Okay, पुढचा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या, अपघातानंतर गोल्डन आवरची सेवा मजबूत करणे हे जीव वाचवण्याची किल्ली आहे आणि रस्ते सुरक्षितता ही बहुआयामी आहे, मल्टी डायमेन्शनल आहे, समस्या आहे, त्यामुळे सर्व विभागांची समन्वय इथं महत्त्वाचा मुद्दा ठरतो. ओके, सो पुढं आपण जर बघूया तर यावरती बेस्ट आपल्याला एक प्रश्न नजर येतोय आणि हा प्रश्न तुम्ही अटेम्प्ट करा. या इन्फॉर्मेशनवरती हा प्रश्न लिहायचा आहे. 150 वर्ड्समध्ये हा याचा आन्सर्स तुम्ही लिहून सबमिट करू शकता. नीती IAS चॅनलवरती, नीती IAS ला तुम्ही कॉल करू शकता, 9175066170 व्हॉट्सॲप करू शकता किंवा नीती IASचा Telegram चॅनल देखील आहे. Telegram चॅनलवरती तुम्ही हे सबमिट देखील करू शकता. 9175066170 हा ऑफिशियल नंबर आहे. तुमचे उत्तर इथं इव्हॅल्युएट देखील करून दिले जाईल. संभवतः प्रश्न काय आहे बघा, भारतामध्ये रस्ते अपघातांची संख्या सतत वाढत आहे. परवाना प्रणाली, अंमलबजावणी, रस्ते अभियांत्रिकी आणि अपघातानंतरची सेवा या संदर्भात भारताच्या रस्ते सुरक्षितता व्यवस्थेतील संरचनात्मक त्रुटींचे विश्लेषण करा. फायनली इथं तुम्हाला लिहिले उपाय सुचवा. अशाच प्रकारचा प्रश्न MPSC मेन्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल आणि ते उत्तर लिहिण्यासाठी तुम्हाला डेटा देखील उपलब्ध आहे. म्हणजे हा आर्टिकल वाचून आणि ह्याचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही हा प्रश्न अटेम्प्ट करा आणि लिहिलेला प्रश्न तुम्ही नीती IASमध्ये फिजिकली देखील सबमिट करू शकता आणि इव्हॅल्युएट करून घेऊ शकता. उत्तर लिखण्याची संरचना प्रमाणे कशी असावी हे देखील इथं तुम्ही समजून घेऊ शकता. सो हा प्रश्न आपल्याला GS2 मध्ये बघायला मिळू शकतो, गव्हर्नन्स अँड पॉलिटी, किंवा GS3 मध्ये इकॉनॉमी आणि इन्फ्रास्ट्रक्चर या दोन्ही पेपरांसाठी महत्त्वाचा आहे. उत्तर लिहिताना संरचनात्मक समस्या, कायद्याची अंमलबजावणी, पायाभूत सुविधा, आपत्कालीन सेवा आणि विभागातील समन्वय यांचा समावेश करणे अत्यंत आवश्यक आहे. सो अशा प्रकारे तुम्ही उत्तरं लिहिल्याने तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळू शकतात. सो GS 2 आणि GS 3 ह्या पेपरमध्ये याचा समावेश आहे. सो याच्यामध्ये जर पॉईंट्स बघाल तर शासनातील त्रुटी, धोरणांची अंमलबजावणी, सार्वजनिक सुरक्षा आणि प्रशासनाची भूमिका हे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत पॉलिटी आणि गव्हर्नन्समध्ये. आणि GS 3मध्ये जर बघाल तर इकॉनॉमी आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पायाभूत सुविधा, आपत्ती व्यवस्थापन आणि तंत्रज्ञान आधारित शासकीय सुधारणा, तर याही पॉईंटच्या अंडर आपल्याला हा प्रश्न दिसून येईल. रस्ते सुरक्षितता हा बहुआयामी मल्टी डायमेन्शनल विषय असून त्याचा अभ्यास MPSC परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सो अशाच प्रकारच्या करंट अफेअरसाठी नीती IASच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली एक प्रश्न तुम्हाला इथं मिळेल, त्याचं उत्तरही लिहून तुम्ही आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करा. धन्यवाद.